नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि बेल्जियमच्या पंतप्रधानांमध्ये फलदायी चर्चा. मालविक मेट्रो स्थानकावर नरेंद्र मोदी यांची श्रद्धांजली. राज्यातल्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी जात पडताळणीला मुदतवाढ देणारे विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर. देवनार कचरा भूमी आगीची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी मुंबई पालिकेनं एकात्मिक कचरा व्यवस्थापन पद्धत स्वीकारावी, प्रकाश जावडेकर. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी युद्धपातळीवर उपाययोजना करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. उत्तराखंड विधानसभेतल्या उद्याच्या शक्तीपरीक्षेवर उच्च न्यायालयाची 6 एप्रिलपर्यंत स्थगिती. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी घडवून आणलेल्या स्फोटात 7 जवान शहीद. आणि दुखापतीमुळे युवराज सिंग T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या बाहेर, मनीष पांडेला संधी. आणि आता सविस्तर वृत्त. बेल्जियमचे पंतप्रधान चार्ल्स मिशेल यांच्याबरोबरची चर्चा फलदायी झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज ब्रसेल्स इथं बेल्जियमच्या पंतप्रधानांसह अनेक महत्त्वाच्या नेत्यांशीही चर्चा केली. माहिती तंत्रज्ञान, विज्ञान तंत्रज्ञान, व्यापार यासह अनेक क्षेत्रात उभय देश एकत्र काम करू शकतात असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. हिरे व्यापार हा दोन देशातला महत्त्वाचा ऐतिहासिक धागा राहिला आहे. तसंच बेल्जियमच्या मातीत इतिहासात लाखो भारतीय सैनिकांनी शौर्य गाजवलं होतं. त्याअर्थी उभय देशांचं रक्ताचं नातं असल्याचं भावनोद्गार त्यांनी काढले. भारत आणि बेल्जियमच्या नात्यात मैत्री दृढ करण्याची मोठी क्षमता आहे. भारतात गुंतवणूक करणं ही मोठी संधी असून त्यासाठीचं आमंत्रण पंतप्रधानांनी बेल्जियममधल्या उद्योगांना दिलं. त्याआधी पंतप्रधानांनी मालविक मेट्रो रेल्वे स्थानकावर दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहिली. पंतप्रधान उद्या आणि परवा अमेरिकेत वॉशिंग्टन DC इथं होणाऱ्या चौथ्या अणुसुरक्षा परिषदेला उपस्थित राहणार आहेत. अखेरच्या टप्प्यात ते सौदी अरेबियालाही जाणार आहेत. राज्यात होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी जात पडताळणीसाठी मुदतवाढ देणारं विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज मंजूर झालं.
6 महिन्यात जात पडताळणी अपेक्षित असताना ते होत नाही आणि पैशाची मोठी देवाणघेवाण होते असा आरोप दोन्ही बाजूच्या सदस्यांनी विधानसभेत केला. तर वेळेवर पडताळणी झाली नाही म्हणून ती झाली असं गृहीत धरून पुढे जावं अशी सुधारणा दिलीप वळसे पाटील यांनी सुचवली. शेवटी 4 महिन्यांची मुदतवाढ देणारं हे विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलं असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. राज्यातल्या 80% कोल्हापूर बंधाऱ्यांमध्ये पाणी थांबत नसून दुष्काळ निवारणासाठी ते दुरुस्त करण्याच्या दृष्टीने सगळ्या शक्य गोष्टी शासन करेल असं आश्वासन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी विधानसभेत प्रश्नोत्तरादरम्यान दिलं. बंधाऱ्यांच्या बिघडलेल्या दरवाजात शेततळी खोदलेली माती वगैरे टाकल्यास पाणी थांबू शकते हा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी दिलेला सल्ला शासन स्वीकारत असल्याचं ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी यावेळी सांगितलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळात 550 कोटी रुपयांचा घोटाळा झाला असून त्यातला निधी विविध संस्थांच्या नावे तसंच एका बिल्डरच्या नावावर जमा करण्यात आल्याची माहिती समाज कल्याण राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी सदनात दिली. या लक्षवेधी दरम्यान सभागृहात सत्ताधारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाल्यानं कामकाज काही काळ तहकूब करावं लागलं. राज्यात खाजगी क्षेत्राच्या सहभागानं प्रत्येक जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभारण्याचा प्रस्ताव तयार होत असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. दरम्यान दुष्काळग्रस्त मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण फी भरण्यासाठी जवळ पैसे नसल्यामुळे ठप्प झालं असल्याचे निवेदन आमदार जगजित सिंग राणा यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. उद्योगांसाठीचे विजेचे दर कमी करण्यासाठी अनुदान देण्यासंदर्भात ऊर्जा विभागाचा प्रस्ताव तयार असून लवकरच या प्रस्तावाला मंत्रिमंडळाची मान्यता मिळेल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत दिली. विशेष आर्थिक क्षेत्रात उद्योगांसाठी विजेचे दर कमी आहेत, मात्र विशेष आर्थिक क्षेत्र नसलेल्या क्षेत्रात नवे उद्योग येण्याच्या दृष्टीनं शेजारील राज्यांप्रमाणे हे विजेचे दर ठरवले जातील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. महाराष्ट्र महानगरपालिका आणि नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी चौथी सुधारणा विधेयक विरोधकांनी सुचवलेल्या 2 सुधारणांसह आज मंजूर करण्यात आलं. मिहान प्रकल्पात कृषी प्रक्रिया क्षेत्र तयार करण्याचा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. त्यापूर्वी सकाळी झालेल्या विशेष सत्रात राज्यात होणारे सामाजिक बहिष्काराचे प्रकार रोखण्याच्या दृष्टीनं सामाजिक बहिष्कारांपासून संरक्षण देणाऱ्या कायद्याचे विधेयक चालू अधिवेशनातच मांडलं जाईल असं गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी सांगितलं. शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी यासंदर्भात अर्धा तास चर्चा उपस्थित करत जात पंचायतीवर कायमस्वरूपी बंदी आणण्याची मागणी केली. या चर्चेला उत्तर देताना शिंदे यांनी सांगितलं की या विधेयकाचा अंतिम मसुदा तयार असून अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी चर्चा करून प्रारूप ठरवण्यात येईल.
नाशिक येथे महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या सुरू असलेल्या आंदोलनासंदर्भात संबंधितांची आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर बैठक झाली. माकपा आमदार जीवा पांडू गावित, पॉलिट ब्युरो सदस्य डॉ अशोक ढवळे, कॉम्रेड नरसय्या आडाम या नेत्यांचा यात समावेश होता. वनजमिनींचे पट्टे आदिवासींच्या नावे करण्याबाबतचा प्रश्न 3 महिन्यात निकाली काढला जाईल. इनाम मिळालेल्या देवस्थानच्या जमिनी कसणाऱ्यांच्या नावावर लवकरात लवकर करण्याचं ठोस आश्वासन मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिल्याची माहिती या नेत्यांनी बैठकीनंतर दिली. मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या मागणीबाबत केंद्र सरकारकडे निधी मागावा लागेल. शेतकऱ्याला सक्षम बनवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या बैठकीसंदर्भात नाशिक इथे आंदोलन करणाऱ्या सुकाणू समितीत चर्चा होईल, त्यानंतर आंदोलन मागे घ्यायचं किंवा नाही याबाबत निर्णय घेण्यात येईल असंही स्पष्ट करण्यात आलं. दरम्यान राज्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात महाराष्ट्र राज्य किसान सभेनं नाशिक इथे कालपासून सुरू केलेलं महामुक्काम आंदोलन आजही सुरूच आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात सुरू असलेल्या या आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली होती. मेक इन इंडिया अभियानात सहभागी व्हावं आणि भारतात गुंतवणूक करावी असं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी ऑस्ट्रेलियाच्या उद्योगपतींना केलं आहे. मेक इन इंडिया परिषदेचं उद्घाटन करताना ते सिडनी इथे बोलत होते. थेट परकीय गुंतवणुकीचे निकष शिथिल करण्यात आल्यामुळे रेल्वे, संरक्षण आणि उत्पादन क्षेत्रामध्ये परकीय गुंतवणुकीला मोठा वाव असल्याचं जेटली म्हणाले. मेक इन इंडिया उपक्रमामुळे उत्पादनाला चालना मिळून रोजगार निर्मिती होणार असल्यानं देशाच्या विकासाच्या दृष्टीने हा उपक्रम महत्त्वाचा असल्याचं उद्योगपतींनी म्हटलं आहे. मुंबईत देवनार कचरा भूमीत वारंवार लागत असलेल्या आगीच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेनं लघु आणि दीर्घ मुदतीच्या उपाययोजना सुरू करून एकात्मिक कचरा व्यवस्थापन पद्धत लागू करावी असा सल्ला केंद्र सरकारनं दिला आहे. केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज नवी दिल्लीत यासंबंधी झालेल्या बैठकीनंतर ही माहिती दिली.
या संबंधीचा सविस्तर तात्पुरते उपाय, मध्यमकालीन उपाय आणि दीर्घकालीन उपायाचा एक रूपरेखा पुढच्या 10 दिवसामध्ये मुंबई महापालिका सादर करेल. हा सादर केल्यानंतर आम्ही दर 3 महिन्यांनी त्याचा रिव्ह्यू घेऊ की किती प्रगती योग्य प्रकारे चालू आहे की नाही. आणि मला खात्री आहे भारत सरकार, मोदी सरकार हे या ठिकाणी संवेदनशील आहे.
देवनारच्या कचरा भूमीला केंद्र सरकारच्या 2 प्रतिनिधींनी काल भेट दिल्यानंतर त्या अहवालावर आज या बैठकीत चर्चा झाली.
या बैठकीला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाचे अधिकारी, मुंबई महापालिकेचे अधिकारी तसंच प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी उपस्थित होते. देवनार इथे वर्षानुवर्ष साठलेला 1 कोटी 20 लाख टन कचरा आहे. एकात्मिक कचरा व्यवस्थापनाद्वारे या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी सल्लागार कंपनी म्हणून टाटा कन्सल्टन्सीची नेमणूक करण्यात आल्याचंही ते म्हणाले. मुंबईतल्या मुलुंड इथलं डम्पिंग ग्राउंड बंद करण्याचा निर्णय प्रगतीपथावर असून येत्या 15 दिवसात याची निविदा निघेल असं जावडेकर यांनी सांगितलं. करोडो रुपयांचं कर्ज बुडवल्याचा आरोप असलेले उद्योगपती विजय मल्ल्या यांच्यातर्फे 4000 कोटी रुपयांचं बँक कर्ज फेडण्याचा प्रस्ताव आज सर्वोच्च न्यायालयात सादर करण्यात आला. मल्ल्या यांचे वकील CS Vaidyanathan यांनी हा प्रस्ताव न्यायालयासमोर सादर केला. या प्रस्तावावर बँकांनी एका आठवड्यात प्रतिसाद द्यावा असं सांगून न्यायालयानं पुढची सुनावणी 7 एप्रिलला ठेवली आहे. मल्ल्या यांचा भारतात परतण्याचा विचार आहे किंवा नाही याबाबत मात्र वैद्यनाथन यांनी मौन बाळगलं. विजय मल्ल्या यांनी बँकांचे 9,000 कोटी रुपये थकवले असून सध्या ते परदेशात असल्यानं त्यांच्यावर कारवाई कशी होणार अशी बँकांची चिंता होती. पाकिस्तानच्या ताब्यात असलेला माजी भारतीय नौदल अधिकारी हेरगिरीच्या कारवायांमध्ये सहभागी असल्याचा आरोप भारतानं स्पष्टपणे फेटाळला आहे. हा अधिकारी इराणमध्ये अधिकृतरित्या व्यवसाय करत असताना त्याला त्रास दिला जात होता असं भारतानं केलेल्या चौकशीत आढळलं असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. या अधिकाऱ्याच्या पाकिस्तानमधल्या उपस्थितीबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्याचं इराणमधून अपहरण झाल्याचा संशय भारतानं व्यक्त केला आहे. या अधिकाऱ्याशी चर्चा केल्यानंतरच खरी माहिती मिळणार असल्यानं राजनैतिक प्रक्रियेच्या माध्यमातून या अधिकाऱ्याला चर्चेसाठी उपलब्ध करून देण्याची मागणी भारतानं केली आहे. हा अधिकारी काही वक्तव्य करत असल्याचा एक व्हिडिओ पाकिस्ताननं प्रसिद्ध केल्यानंतर तो फेटाळून भारतानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. केंद्र सरकारच्या प्रत्येक योजनेत डिजिटल तंत्रज्ञान अंतर्भूत असून आगामी 5 वर्षांच्या काळात डिजिटल इंडिया उपक्रमाअंतर्गत देशात तंत्रज्ञानावर आधारित 1 ट्रिलियन डॉलरची नवी अर्थव्यवस्था उभी राहील असं मत केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी व्यक्त केलं. ते आज मुंबईत मनोरंजन आणि माध्यम क्षेत्रातील बदल आणि संधीचा वेध घेणाऱ्या फिक्की फ्रेम 2016 या परिषदेच्या उद्घाटनाच्या सत्रात बोलत होते. डिजिटल इंडिया उपक्रमाच्या माध्यमातून तंत्रज्ञान सर्वांना उपलब्ध करून देणं, त्याकरता आवश्यक पायाभूत सुविधा उभारणं ही माहिती तंत्रज्ञान विभागाची जबाबदारी असून आपण त्यासाठी कटिबद्ध आहोत असं ते म्हणाले. राज्यातली पाणी टंचाई आणि दुष्काळी परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी युद्धपातळीवर उपाययोजना करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं आज महाराष्ट्र सरकारला दिले. येते 2-3 महिने अतिशय महत्त्वाचे आहेत. युद्धपातळीवर तुम्ही जर उपाय केले नाहीत तर मोठी आपत्ती ओढवेल. यावर कायमस्वरूपी उपाय शोधणं आवश्यक असल्याचं न्यायमूर्ती VM Kanade यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं सांगितलं. प्राध्यापक HM Desarda यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले आहेत. कायमस्वरूपी उपाययोजनेसाठी सरकारनं आराखडा तयार करावा असं सांगून सरकार कोणत्या उपाययोजना करणार आहे या संदर्भातलं प्रतिज्ञापत्र सादर करावं असे निर्देश देत यापुढच्या सुनावणी पुढच्या आठवड्यात होणार असल्याचं न्यायालयानं सांगितलं.
महिलांना मंदिरात प्रवेश करण्यापासून कोणताही कायदा रोखू शकत नाही. पुरुषांना तिथे प्रवेश असेल तर महिलांनाही तिथे प्रवेश द्यायला हवा, असं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या शनी शिंगणापूर इथल्या मंदिरात महिलांना प्रवेशबंदी असल्याच्या विरोधात ज्येष्ठ वकील निलिमा वर्तक आणि सामाजिक कार्यकर्त्या विद्या बाळ यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे म्हटलं आहे. महिलांच्या अधिकारांचं रक्षण करणं हे राज्य सरकारचं कर्तव्य असल्याचंही न्यायालयानं सांगितलं. एखाद्या व्यक्तीला मंदिरात प्रवेश करण्यापासून एखादं मंदिर अथवा व्यक्ती रोखत असेल तर त्यांना महाराष्ट्र हिंदू पूजास्थान प्रवेशविषयक कायदा 1956 अंतर्गत 6 महिन्याच्या कारावासाची शिक्षा असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. या कायद्याला सरकारनं व्यापक प्रसिद्धी द्यावी आणि त्यातल्या तरतुदींविषयी जनतेला माहिती व्हावी यासाठी परिपत्रकही जारी करावं असं न्यायालयानं म्हटलं आहे. रस्ते अपघातातल्या जखमींना मदत करणाऱ्या व्यक्तींना पोलीस किंवा अन्य यंत्रणांकडून नाहक त्रास होऊ नये यासाठी या संदर्भातल्या केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांना सर्वोच्च न्यायालयानं आज मंजुरी दिली. संकटकाळात मदत करणाऱ्या व्यक्तींना यंत्रणांचा अकारण त्रास होऊ नये यासाठी केंद्र सरकारनं या मार्गदर्शक तत्वांना व्यापक प्रसिद्धी द्यावी असे निर्देशही न्यायमूर्ती व्ही गोपाळ गौडा आणि अरुण मिश्रा यांच्या पीठानं आज दिले. अहमदनगर जिल्ह्यात दुष्काळी कामासाठी असलेला प्रस्तावित निधी राज्य सरकारनं खर्च करून बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्यावा तसंच चारा छावण्या तात्काळ सुरू कराव्यात या मागण्यांसाठी नगर तालुक्यातले शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलनाला बसले आहेत. मराठवाड्यानंतर आता नगरमध्येही दुष्काळाचे चटके जाणवत आहेत. जनावरांसाठी चारा आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. त्यात चारा छावण्या अद्याप सुरू झाल्या नाहीत. त्यामुळे नगर जिल्ह्यात तब्बल 30,000 जनावरं शेतकऱ्यांना शेजारच्या बीड जिल्ह्यात छावण्यांमध्ये स्थलांतरित करावी लागली आहेत. जनावरांच्या देखभालीसाठी अनेक शेतकऱ्यांना कुटुंबियांसहित स्थलांतरित व्हावं लागलं. त्यामुळे नगर जिल्ह्यातले शेतकरी शिवसेनेच्या नेतृत्वाखाली या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी झाले. दूरसंचार क्षेत्रातल्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या दुष्परिणामांमुळे चिमणी हा पक्षी आता दुर्मिळ होत चालला आहे. मात्र मानवानं पुढाकार घेतला तर चिमण्यांसारखे या सजीव सृष्टीतले नामशेष होऊ पाहणारे घटक टिकू शकतात हे परभणीच्या बोधने कुटुंबानं दाखवून दिलंय.
चिमण्यांना घरटं करणं सोपं व्हावं म्हणून परभणीच्या बोधने कुटुंबियांनी त्यांच्या घरातल्या छतावर लाकडी पेट्या आणि फायबरचे पाईप बसवले आहेत.
या घरट्यांमध्ये चिमण्या दिवसभर वास्तव्य करतात. कुटुंब प्रमुख महादप्पा बोधने या चिमण्यांची विशेष काळजी घेतात.
मोबाईलचा वापर असल्यामुळं चिमण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे आता मी म्हटलं चिमण्याला बघावं, थोडी संरक्षण कर द्यावं म्हणून मी काय घरटी बांधली. जवळ घरटे जवळ 10-12 घरटे आहेत. चिमण्याचा सकाळी तांदूळ पाणी व्यवस्था करतो. सकाळी मला अर्धा तास पाण्यासाठी आणि तांदळासाठी वेळ द्यावा लागतो आणि संध्याकाळीसुद्धा 4च्या सुमारास पाणी आणि तांदूळ.
चिमण्यांसोबतच सुगरण, पोपट, कोकिळा या पक्ष्यांचा वावरही बोधने कुटुंबात आहे आणि सर्व कुटुंबीयच त्यांच्या सेवेसाठी तत्पर आहेत.
आपण आधुनिक तंत्रज्ञान तर वापरतो, मोबाईल सगळ्यांना हवा आहे, मोबाईलची गरज आहे, परंतु त्यामुळे जे काही पर्यावरणाची हानी होते, जे काही छोट्या मोठ्या पशु पक्ष्यांना त्रास होतो, त्याच्याकडे लक्ष द्यायची आपली तयारी नाही. मागील एक 8-10 वर्षापासून आम्ही हा प्रयत्न करतोय की ज्या चिमण्या आपल्या घरापासून लांब गेल्यात, आपल्या खेड्यापासून वस्तीपासून लांब गेल्यात, त्यांना परत कसं आणता येईल, हा एक छोटासा प्रयत्न होता. त्यासाठी त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था करण्यात आली. सुरुवातीला 2-4 चिमण्या येतात, आज तो प्रस्थ वाढलाय. आज जवळपास 200-400 चिमण्याचा वावर रोजच माझ्या घरामध्ये असतो.
वेगवेगळ्या दिनांप्रमाणे जागतिक चिमणी दिवसही साजरा होतो, पण शाब्दिक उपदेशांपलीकडे सहसा काही होत नाही. बोधने कुटुंबानं मात्र चिमण्यांचा कलकलाट कायम कसा राहील या दृष्टीनं प्रत्यक्ष कृतीवर भर दिला आहे. पर्यावरण आणि जीवसृष्टीचं अस्तित्व टिकवण्यासाठी हे महत्त्वाचं पाऊल आहे.
उत्तराखंड विधानसभेत उद्या होऊ घातलेल्या शक्तीपरीक्षणावर उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं 6 एप्रिलपर्यंत स्थगिती आणली आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री हरीश रावत यांनी 31 मार्चपर्यंत बहुमत सिद्ध करावं असा आदेश उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी काल दिला होता. केंद्र सरकारनं या आदेशाला आव्हान देणारी याचिका न्यायालयात दाखल केली असता सुनावणीसाठी खंडपीठापुढे ठेवण्यात आली. विधानसभा बरखास्त करून उत्तराखंडमध्ये राष्ट्रपती राजवट लागू असताना बहुमत कसे काय सिद्ध करता येईल याचं स्पष्टीकरण या याचिकेत मागितलं आहे. या प्रकरणात बरेच कायदेशीर मुद्दे लक्षात घ्यावे लागतील असं निरीक्षण नोंदवून न्यायालयानं या याचिकेवरची सुनावणी 6 एप्रिलपर्यंत पुढे ढकलली आहे. छत्तीसगडमधल्या दंतेवाडा जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी घडवलेल्या स्फोटात केंद्रीय राखीव पोलीस दलाचे 7 जवान शहीद झाले. जवान ज्या व्हॅनमधून प्रवास करत होते ती व्हॅन स्फोटाद्वारे उडवल्यानंतर नक्षलवाद्यांनी अंधाधुंद गोळीबारही केला. स्फोटात 5 जवान तर गोळीबारात 2 जवान शहीद झाल्याची माहिती दंतेवाडा जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी दिली आहे.
भारताचा अष्टपैलू खेळाडू युवराज सिंग दुखापतीमुळे T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतून बाहेर झाला आहे. त्याच्या जागी मनीष पांडेला संधी देण्यात आली आहे. दरम्यान उपांत्य फेरीचा पहिल्या सामन्यात न्यूझीलंड आणि इंग्लंड दिल्लीच्या फिरोजशाह कोटला मैदानावर आमनेसामने ठाकले आहेत. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. स्पर्धेतले याआधीचे सर्व सामने न्यूझीलंडनं जिंकले असल्यामुळे आजची लढत जिंकून अंतिम सामन्यात थेट धडक मारण्याचा संघाचा प्रयत्न राहील. सामन्याचं हे थेट प्रक्षेपण आपण बघत आहोत.
ने अच्छा कार्य भी किया है इस प्रतियोगिता में, भले किसी भी टीम के रहे हो, टर्न प्राप्त की है। ये इनकरेजिंग भी जरूर रहा है इस फॉर्मेट में स्पिनर्स के लिए। और जिस तरह से मोमेंटम गेन किया है न्यूजीलैंड ने इसलिए इसके पिछले ओवर में, वो कितना गेन कर पाते हैं, क्योंकि अब थोड़ी सी गति में कमी आएगी तो थोड़ा इंप्रोवाइज भी करना होगा बल्लेबाज को। अब ये इंटरेस्टिंग रहने वाला है।
हवामान. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान 34, किमान 22, नागपूर 41 22, पुणे 38 17, औरंगाबाद 39 24, नाशिक 38 17, कोल्हापूर 38 23, रत्नागिरी 33 21, सोलापूर 42 25 आणि अमरावती 40 आणि 20. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि बेल्जियमच्या पंतप्रधानांमध्ये फलदायी चर्चा. मालबिक मेट्रो स्थानकावर नरेंद्र मोदी यांची श्रद्धांजली. राज्यातल्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी जात पडताळणीला मुदतवाढ देणारं विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर. देवनार कचरा भूमी आगीची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी मुंबई पालिकेनं एकात्मिक कचरा व्यवस्थापन पद्धत स्वीकारावी, प्रकाश जावडेकर. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी युद्धपातळीवर उपाययोजना करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. उत्तराखंड विधानसभेतल्या उद्याच्या शक्तीपरीक्षेवर उच्च न्यायालयाची 6 एप्रिलपर्यंत स्थगिती. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी घडवून आणलेल्या स्फोटात 7 जवान शहीद.
आणि दुखापतीमुळे युवराज सिंग T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या बाहेर, मनीष पांडेला संधी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या बेल्जियम, अमेरिका आणि सौदी अरेबिया अशा त्रिराष्ट्र दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात भारत आणि युरोपीय महासंघाच्या संयुक्त शिखर परिषदेबरोबरच अमेरिकेतली आण्विक सुरक्षा परिषद आणि सौदी अरेबियाशी ऊर्जाविषयक संबंध हेही मुद्दे महत्त्वाचे ठरणार आहेत. याबाबत सविस्तर चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.